बाजारामध्ये अगदी छानपैकी लाल लाल दिसणारे हे टमाटर जेव्हा येतात तेव्हा खूप घ्यावेसे वाटतात, पण ते एवढे मोठे टमाटे आणल्यानंतर आता आपण त्याला करायचा काय हा इथे प्रश्न आला. आता याचा आपण करणार काय आहोत हे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समोर दाखवणार आहे. इथे मी 3 किलो टमाटे घेतलेले आहेत. छान लाल लाल दिसत आहे, छान फ्रेश असे आहे आणि सगळे पाहून घ्यायचे आपल्याला मार्केटमधून आपण जेव्हा टमाटर घेतो तेव्हा. हे टमाटर घ्यायचे आधी त्याचे छान जे हिरवे हिरवे दांड्या आहेत त्या मुळासहित त्या काढून घ्यायचे आपल्याला आणि छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर त्याला अशा पद्धतीने आपण थोडेसे बाहेर काढून घेतलेले आहेत. आता हे पाणी आपण टाकून दिलेलं आहे आणि हे टमाटे तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे, मीडियम साईजचे आहे. पण टमाटे घेताना कसं प्रकारे घ्यायचं हे तुम्हाला आता मी दाखवते. टमाटर नेहमी हातामध्ये चेक करून घ्यायचं आहे, गावरानी आहे की हायब्रिड टमाटा आहे हे तुम्ही पाहून घ्यायचं आपल्याला. घेतल्यानंतर चाकूच्या साह्याने मागची जी साईड आहे गोल, जो थाडासा असा भाग दिसतो तुम्हाला गोल गोल, तो काढून घ्यायचा आपल्याला. आणि अशा प्रकारे एका टमॅटोची आपण इथे 4 भाग केलेले आहेत. पूर्ण टमाटे मी इथे छान कापून घेतलेले आहेत. कापून घेतल्यानंतर आपण ते पूर्ण एका मोठी परात घेतली आहे मी सुकवासाठी आणि ते परातीमध्ये ठेवायचे आपल्याला अशा पद्धतीने एकसारखे करून. हे टमाटर तुम्ही जर आपण अशा पद्धतीने घेतले आणि साठवून ठेवले तर छानपैकी 12 महिने आपल्याला सहज टमाटर पुरतात आपल्याला. पण काही याची आपण पावडर देखील करून दाखवणार आहेत. सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पावडर दाखवणार आहेत. इथे आपण मायक्रोवेव्हचा वापर केलेला नाही आहे, टोमॅटो सुकवण्यासाठी कशा पद्धतीचा हे केलेलं नाही आहे. सहज आणि साध्या ट्रिकने आपण टमाटर नॅचरल तर म्हणजे नॅचरल पद्धतीनेच आपण हे नैसर्गिक पद्धतीने इथे टमाटर आणि प्रोसिजर पूर्ण करणार आहोत. त्याकरता व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि घंटीचं बटन देखील नक्की प्रेस करा. अशा पद्धतीने हा टोमॅटो आपण सगळं एका परातीमध्ये सारखी अशी लावून घ्यायची आहे. व्यवस्थित पद्धतीने आपण त्याला छान लावून घेऊया. एकावर एक टमाटर ठेवायचं नाही आहे. छान वेगवेगळी थोडीशी पेस्ट द्यायची आहे टमाटरला आणि इथे सुकवायला आपण ठेवून देऊया. आणि काही टमाटर मी एका ताटामध्ये छोट्या ठेवलेले आहेत. ज्या मोठ्या साईजचे टमॅटो होते ते मी साईडला काढले होते आणि त्याचे वेगळे काप मी इथे करून दाखवले आहेत. अशा पद्धतीने आपण हा सगळा टमाटर इथे लावलेले आहेत.
एका याचे छान स्वच्छपैकी त्याचे तोंड साफ करून घ्यायचे आहे. जे थाडा गोलसर भाग असतो तो टोमॅटोचा पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यामधलं बी तसेच राहिलं तरी चालते. अशा पद्धतीने आपण टमाटर एका भरणीमध्ये छान वाळवल्यानंतर 3 दिवसाची ऊन दाखवायची आणि भरणीमध्ये भरवायचे आणि त्यापासून आपण टमाटरचा वापर देखील कसा करायचा हे दाखवणार आहे मी. आपण छान घट्टसं डाळ पालक करताना किंवा रसम करताना देखील टमाट्याचा वापर करता येते. भाज्यामध्ये जर आपण दाल फ्रायमध्ये, भाज्यामध्ये, कुकरमध्ये सहज आपण ज्यावेळेस आपल्याकडे टमाटर नसते त्यावेळेस ते टमाटर त्याच्यामध्ये घालायचे आहे. 4 फोडी जरी तुम्ही त्यामध्ये घातल्या तर तुमचं डाळ भाजी किंवा पालक भाजी, पातळ वरण अशा पद्धतीने खूप छान असे शिजून येतात आणि तुमची टमाट्याची कमी पूर्ण करते. आणि काही टमॅटो आपण वाढल्यानंतर त्याची छान पावडर करणार आहोत. अशा पद्धतीने आपण टमाटर कापून घेतलेले आहे. आता याच्यासाठी साधा सिंपल इथे एक आपण मसाला तयार करून घेऊया एका वाटीमध्ये. इथे मी एका वाटी घेतलेली आहेत. मोठ्या साईजच्या टमाटरचे मी 4 भाग करून ते पण साईडला ठेवलेले आहेत आणि एका परतीमध्ये एवढे सारे टमाटर आहेत. आता आपण इथे एक छोटी वाटी घेतलेली आहे. आपण त्याच्यासाठी साधा सिंपल घरगुती मसाला करणार आहोत. 1 टेबलस्पून इथे मी छानपैकी साधा मीठ घ्यायचं, आपलं रेग्युलर मीठ घेतलेलं आहे. आपल्या टमाट्याची क्वांटिटी किती आहे, आपण किती प्रमाणात टमाटर घेतले त्या पद्धतीने आपण इथे 1 टेबलस्पून साधा मीठ घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून काळं मीठ घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून इथे जिरा पावडर घेतली आहे. तिन्ही एकत्र करून घेऊया हे मसाले आपण. हे मसाले एकत्र झाल्यानंतर आता हे आपण अशा पद्धतीने छान त्या टमाटरवर हाताने अशा हाताच्या साहाय्याने आपण पूर्णपणे लावून घेऊया किंवा टाकून घेऊया. म्हणजे टमाटरला छान चव देखील येते आणि टमाटर लवकर सोकून येते. मिठामुळे ते टमाटर खाण्यात देखील खूप छान लागते, आंबट गोड अशी टेस्ट लागते. हेच टमाटर तुम्ही फ्राय करून देखील छान सांडगे म्हणून देखील तुम्ही वापर करू शकता. हे टमाटे सांडगे अगदी फार छान लागतात तळल्यानंतर, नक्की करून बघा तुम्ही. आपण जेव्हा संध्याकाळचं जेवण करतो, पालक खिचडी किंवा साधी खिचडी जेव्हा बनवतो आपण डाळ खिचडी, त्यासोबत तोंडी लावण्याकरिता तुम्ही याचा वापर करू शकता. म्हणून टमॅटो सांडगे देखील फार छान असे बनतात.
त्याच्यावर साधं मीठ जर आपण स्प्रिंकल केलं तर ते अगदी तळल्यानंतर क्रिस्पी होतात आणि खायला फार टेस्ट लागते. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट देखील घालू शकता. अशा पद्धतीने मी सगळ्या टोमॅटोला ते हा मसाला स्प्रिंकल करून घेत आहे. प्रत्येक टोमॅटोला आपण हा मसाला व्यवस्थित स्प्रिंकल केलेला आहे, व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. 30 रुपयाच्या टमाट्यामध्ये अगदी फार असे आपल्याला 12 महिने सहज टमाटर पुरतात. आहे की नाही खूप साधी आणि सोपी ट्रिक. सगळे टोमॅटो छान सुकलेले आहे. दुसरा दिवस झालेला आहे, पुन्हा एक दिवस आपण ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. 3 दिवसानंतर आपण पूर्णपणे दाखवलं आहे. कडक जर वेळ ऊन छान असेल तर 3 दिवसाच्या उन्हामध्ये आपले सांडगे, टोमॅटो सांडगे तयार होतात आणि पावडर देखील लवकर होऊन येते. सगळे टमाटर मी आता एकत्र करून घेते व्यवस्थित असे. हळूवारपणे आपण हा पूर्ण टमाटर काढून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे आपल्याला आणि छान काचेच्या स्वच्छ भरणीमध्ये भरून ठेवायचे आपल्याला. 10 आणि 20 रुपयाच्या याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात टोमॅटो मिळाला, टोमॅटोची पावडर देखील मिळाली आणि 12 महिने आपल्याला टेन्शन फ्री झालेलं आहे टोमॅटोबद्दल. बघू शकता तुम्ही ताटामधले टमाटर देखील सुकून गेलेले आहेत, कडक असे झालेले आहे थोडेसे ऊन दिल्यानंतर. ऊन जर फार कडक त्याच्याला मिळाली नसेल तर तुम्ही चौथ्या दिवशी देखील ठेवू शकता, पण कडक उन्हामध्ये ते छान वाळवून घ्यायचे आपल्याला. आता आपण हे सगळं छान एका भरणीत भरून घेऊया आणि काही याची मी ते पावडर करून दाखवते. एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तोडून पण दाखवते मी तुम्हाला. छान असे कडक झालेले आहेत. थोडेसे जर नरम वाटले तर आपण पुन्हा एकदा उन्हामध्ये ठेवू शकता. आणि भरणीत भरल्यानंतर देखील थोडं काही दिवसांनी आपल्याला थोडंसं चांबट वाटलं तर एकदा आपण ते चाळणीमध्ये उन्हामध्ये ठेवायचे आणि परत आपण भरणीमध्ये साठवून घ्यायचे आहे आपल्याला.
किंवा तळण्याआधी आपण याला एकदा उन्हात बाहेर काढायचे आहे. छान एक दिवसाची ऊन दाखवायची आपल्याला आणि त्यानंतर तुम्ही तळून बघा, ते अगदी फार खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. आतापर्यंत आपण सांडगेमध्ये भरपूर प्रमाणात बघितले आहे. सगळ्या प्रकारचे सांडगे देखील तुम्ही खाल्ले असेल, पण टोमॅटो सांडगं तुम्ही आज पहिल्यांदा पाहत आहे. सगळं आपण छान काचेच्या बरणीमध्ये साठवून घेतलेले आहे. ही भरणी आता पूर्णपणे आपण भरून घेऊया अशा पद्धतीने. आणि बाकीचे आपले साईडला अर्धे उरलेले आहेत त्याला देखील आपण आता छान पावडर करण्यासाठी मिक्सर जारला भरून घेऊया. फार छान दिसत आहे बरं का टमाटर. आता आपण राहिलेल्या टमाटरची एका मिक्सर जारमध्ये भरून घेणार आहोत. आता बाकी टमाटर तुम्ही बघू शकता. याला आपण काय करायचं आहे, आता आपण एवढी उरलेली टमाटरची आता आपण पावडर करणार आहोत. पावडर फार बारीक नाही होईल, जास्त पावडर बारीक करून ते गाळण्याची देखील आवश्यकता नाही आहे. छान थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल. तुम्ही त्याचा रसममध्ये वापर करू शकता, एखाद्या भाजीमध्ये देखील करू शकता, पातळ भाजीमध्ये देखील चालते. बटाटा रस्सा जर करायचा असेल त्यामध्ये देखील तुम्ही 1 टेबलस्पून टाकला तर फार छान अशी भाजी बनते. बटाटा रस्स्यामध्ये या टमाटर पावडरची भाजी फार छान बनते. एकदा नक्की करून बघा ही पण भाजी. बघू शकता आपलं टोमॅटोचं पावडर छान तयार झालेलं आहे. टोमॅटो साठवण्याची किंवा पावडर करण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्स करून मला सांगा तुम्हाला पावडर कशी वाटली ते, आणि बाकीच्यांना देखील हे व्हिडिओ शेअर करत जा. पुन्हा मी सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, माझ्या लाईक चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि घंटीचं बटन देखील नक्की प्रेस करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे फार गरजेचं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहिला त्याबद्दल फार फार धन्यवाद.
पावडर आणि सांडगे आपले तयार झालेले आहे.
आजूबाजूला ते फोटो टाक थंबनेलवर. बबी, तू ऐक माझं.
थांब 2 मिनिटं.
साध्या भाषेमध्ये आणि साध्या पद्धतीने ते आपण पावडर.